करताय माहिती आहे का? बघा ह्यातले पैसेवाले किती लोक आहेत. तुमच्या मनात बघा, नुसतं मान हलवा, त्यात पैसेवाले लोकांची संख्या जास्त आहे का गरीब लोकांची संख्या जास्त आहे? तुमच्या डोळ्यासमोर येत असेल की गावातला सगळ्यात वाईट माणूस कोण, म्हणजे ह्यात पैसेवाली संख्या जास्त आहे का? गोरगरिबांबद्दल वाईट पण म्हणत नाही, चांगलं पण म्हणत नाही माणूस. तालुक्यातले आपल्याला किती माणसं ओळखते ती, त्यातला एखादा वाईट कोण म्हणल्यावर आपण सहज विचार करतो बाबा पैसा असल्याशिवाय तो दृश्य स्वरूपात येतच नाही. बघा आपल्याला कसं असतंय की एखाद्या विमानातनं एखादा क्रिकेटपटू राजकारणी उतरला तर चालतो, पण एखाद्या बुवानं जर समजा मर्सिडीज बेन्झ किंवा BMW एखादी चांगली मोठी गाडी घेतली तर आपल्या पोटात दुखायला लागतं. का? तर बुवा तर ह्यानं कसं घेतलं? मुद्दा काय आहे की त्याच्याबद्दलची आसक्ती ज्यावेळेस त्याला सोडता येईल त्यावेळेस तो बुवा झाला. नाही, बुवा होऊन गोळा करणं हेही वाईट आहे, आणि बुवा होऊन सगळं सोडून देणं आणि विनाकारण शरीराला ताप देणं हेही वाईट आहे. हा बघा, हा माईक आहे. हे काय केलं विज्ञानानं बनवलं का अध्यात्मानं बनवलं? विज्ञानानं तंत्रज्ञानानं बनवलं का नाही? मग आता हे जर आपण न घेता समजा मी इथं प्रवचन करायला लागलो आणि इथे 1500 माणसं बसली, ऐकू जाणार आहे का? म्हणजेच काय करायला लागतंय, विज्ञानाची आणि अध्यात्माची योग्य सांगड घालून त्याचा वापर चांगल्या पद्धतीनं करायला लागतो. आणि हेच करत असताना आपल्याला चौथा पुरुषार्थ प्राप्त होतो, तो म्हणजे मोक्ष. बघा आता, जोडून या धन उत्तम व्यवहार आहे. म्हणजे धन जोडताना कसं करायचं आहे की म्हणजे पैसा कमवताना कसा कमवायचा आहे ह्याचे पण काही नियम आहेत. भरपूर पैसा कमवा म्हटलं चांगल्या माणसाने आणि समजा उद्या बँक लुटली तर हा पैसा कमवला, पैसा आला त्याच्याकडं, तो धनवान झाला, पण तो चांगला राहिला का? जोडून या धन उत्तम व्यवहार आहे, म्हणजे व्यवहारामध्ये उदासीनता आणाय नाही, ढवळाढवळ करायला नाही किंवा काही गफलत करायची नाही, त्या पद्धतीनं पैसा कमवायचा. भरपूर कमवा, पण कसा कमवा? चांगल्या मार्गाने, योग्य मार्गाने कमवा. स्वामी विवेकानंद ज्यावेळेस अमेरिकेतनं आले त्यावेळेस त्यांनी इथं पहिल्यांदा काय केलं, अध्यात्माचं ज्ञान नाही सांगितलं. दुष्काळ पडला होता, इथं गावोगावी अन्नछत्र उभा केली आणि नंतर सांगितलं की उपाशीपोटी धर्म शिकवता येत नाही, धर्म शिकवण्यासाठी आधी पोट भरलेलं असावं लागतं.
आपल्याला जर सप्त्यासारखा एखादा चांगला कार्यक्रम करायचा असेल तर धन लागतं का नाही? कुठल्याही गोष्टीसाठी धन लागतं. धन हे इंधन आहे. गाडीमध्ये इंधन असलं तर गाडी पळल, जागा सोडल, नाहीतर आपण कुठं राहणार जागच्या जाग्याला. तसं धन हे आपल्या खिशातलं इंधन आहे, आपल्या माणसाच्या जीवनातलं इंधन आहे. माणसाला चालवायचं असेल तर काय लागणार आहे? धन लागणार आहे. आणि इंधनाचा वापर किती असावा, पैसा किती कमवावा? गाडीमध्ये तेल किती लागतं? गाडीची कॅपॅसिटी समजा 10 लिटरची आहे, 200 लिटर तेल टाकायचं पंपावर गेल्यावर काय करतो आपण? 10 लिटरपेक्षा कमी किती पण टाकतो, अगदी 30 रुपये टाकू, 50 रुपये टाकू, नाही टाकी फुल करू. म्हणजे त्याच्या एका कॅपॅसिटीपर्यंत ते येत राहिलं पाहिजे. आणि आता एकदा टाकी फुल केली म्हणजे पुन्हा आपण तेल संपल्या भरतच नाही का? म्हणजे पैसा हा वेळोवेळी आला पाहिजे. आणि तो किती लागणार आहे? जसा गाडीत जेवढी तेलाची आवश्यकता आहे, बॉडीत जेवढी रक्ताची आवश्यकता आहे, तेवढीच माणसाच्या आयुष्यात पैशाची आवश्यकता आहे. त्याच्यानंतर उरलेला माणूस दान करावं लागतं. अंबानीकडे समजा आता 50,000 कोटी आहेत आणि आपल्याकडे 50 रुपये आहेत, कितीचा फरक आहे? 1000 कोटी पटचा फरक आहे, आहे का नाही? आपल्याला एक भाकरी लागते, अंबानीला 1000 कोटी भाकरी लागतील का? कुणी किती कमवलं तरी त्याच्या गरजा वाढत नाही, त्या गरजाही तेवढ्याच आहेत त्या. आपली उंची 5 फूट आहे, अंबानीची 5000 कोटी पट आहे. मुद्दा काय आहे की हे जे धन आहे ते आल्यानंतर त्याचा जो वापर आहे, त्याची गरज आहे, ती तेवढीच गरज आहे. आणि उरलेलं जे आहे ते समाजाच्या कामाला लावायचं आहे, ते अध्यात्माच्या ज्ञानाच्या कामाला लावायचं आहे. गेली अनेक वर्ष बघा आपल्यावरती अनेक वेगवेगळ्या राजवटींनी राज्य केलं आणि ह्याच्यामधून ज्या लोकांनी धर्म वाचवून ठेवला, ज्ञानेश्वर महाराज असतील, तुकाराम महाराज असतील, नामदेव महाराज असतील, एकनाथ महाराज असतील, अशा लोकांनी जराजर्जर अवस्थेत सुद्धा हा धर्म टिकवून ठेवला आहे. एक वेळ उपाशी राहून संभाजी महाराजांनी तरी बलिदान दिलं आणि हा धर्म टिकवून ठेवला. मात्र ह्यात विचार करा, जर आपली लोक खरंच सधन असती तर एवढ्या राजवटीने आपल्यावर राज्य केलं असतं का? राज्य केलं म्हणजे धर्म हा फक्त एका अध्यात्मापुरता मर्यादित ठेवून चालत नाही. समाजाच्या माणसाच्या जीवनाच्या सर्व अंगामध्ये हा धर्म ज्यावेळेस प्रकट होतो त्यावेळेस त्या धर्माला खरा अर्थ येतो. जर समजा आपल्या लोकांकडे भरपूर पैसा, सुबत्ता चांगली असती तर हे इंग्रज आले, त्यांनी आपल्या लोकांना कामाला ठेवून आपल्या लोकांना मारायला लावलं असतं का?
ज्या माणसाला खायला अन्न मिळत नाही त्या माणसाला इंग्रजांनी बोलवायचं, त्या हातात बंदूक द्यायची, त्या भावाला मारायला लावायचं. म्हणजेच काय, भावाला म्हणजेच जे कोण विरोध करत असतील त्यांच्या विचाराला, त्याला ते आपलेच बांधव आहेत ना, सारे भारतीय माझे बांधव आहेत. मग काय केलं आपण ह्या धनाच्या लाचारीसाठी? काय केलं, आपल्याच माणसाचा बळी घेतला. आपल्याला बळी घ्यायचा होता का? त्या काळात जे काही कोणी पोलिसमध्ये, इंग्रजांच्या फौजेमध्ये जी माणसं असतील, वकील असतील, न्यायाधीश असतील, जेलर असतील, फासावर चढवणारे लोक असतील, ती लोक काय इंग्रजांनी तिकडच्या देशात आणली होती का? मुसलमानांनी जे धर्म परिवर्तन केलं त्याच्यामध्ये काय तिकडच्या देशातनं त्यांनी सगळी माणसं आणली होती का? इथल्याच लोकांना धाक दाखवून आपल्याच लोकांचं परिवर्तन करून टाकलं. म्हणजे जर आपण सदन असतो तर ह्या परिस्थितीला आपल्याला बळी पडावं लागलं नसतं. आज देखील अख्ख्या जगामध्ये आपण बघतोय की आता हिंदुत्वाचं वारं भारतामध्ये प्रचंड मोठ्या वेगानं व्हायला लागलंय. मागच्या एक 10-15 वर्षामध्ये जर तुम्ही उत्तर प्रदेशामध्ये कुठे जरी गेला असता, उत्तर प्रदेश म्हणजे आपली देवभूमी म्हणतो आपण त्याला, कारण रामाचा जन्म तिथं अयोध्येमध्ये झाला, कृष्णाचा जन्म मथुरेत झाला. ही सगळी जी ठिकाणं आहेत ती उत्तर प्रदेशामध्ये आहेत. आणि ह्या उत्तर प्रदेशामध्ये मंदिरात जायचं म्हटलं तर जीव मुठीत धरून जावं लागत होता. इतकी दहशत इतर धर्मांची निर्माण झाली होती. आणि हळूहळू हळू वातावरण बदलत गेलं. राजकारण हा काय बोलायचा विषय नाही, मात्र सांगायचा मुद्दा हा आहे की चांगल्या लोकांच्या हातात जर धन आलं तर विशेष पद्धतीनं त्याचा वापर होईल. आणि त्याच्या पुढचं काय, निजानंदे तृप्त करी रया. म्हणजे रया म्हणजे काय, माणसाचं सगळं जीवन. बुद्धिमात चित्त धनवित्त गोत. गोत म्हणजे काय, नातेवाईक, परस्पर संबंधी लोक. ह्या लोकांसोबत संबंध पण चांगले ठेवायचे. धन आला म्हणजे जर समजा आपल्याच लोकांना विसरून जात असला तर हा सुद्धा धर्माला काय दिलेला आहे, फाटा दिलाय. म्हणजे एखाद्याकडे काय नव्हतं त्यावेळेस त्यानं बरंच दिवस वाईट काढलं आणि त्याच्याकडे बरंच पैसे आलं, बक्कळ संपत्ती आली आणि तो काय केला, आपल्याच लोकांना विसरून गेला, त्यांचं हाल तसं सोडून दिलं आणि हा ऐशोआरामात जगायला लागला. तर हे सुद्धा काय आहे, धर्मात केलेला गुन्हा आहे. आणि असं घडू नये म्हणून हे अध्यात्माचं दान आपल्याला शिकावं लागतं, ज्ञान घ्यावं लागतं. मी मगाचपासून सांगतोय धनाला भरपूर महत्व आहे, भरपूर महत्व आहे, भरपूर महत्व आहे. पण आपल्या भारतापेक्षा किंवा आपल्या आजूबाजूच्या परिसरापेक्षा असंख्य पटीनं धन असणारे लोक जे आहेत ते खरंच तेवढे सुखी आहेत का? का?
तर धनाबरोबर धनाचा वापर करताना कसं करायचा हे पण कळलं पाहिजे. बघा की जर तुम्ही पुण्या मुंबईला कुठं आपल्या गावात काही बेकारी दिसत नाही, पण मोठ्या सिटी ठिकाणी गेला तर रस्त्याकडेला भिकारी रात्री 1-2 वाजता अंगावरती चावरं सगळं मच्छर असतात, बाजूला डुकरं पळत चाललेली असतात, घाण पाण्याचं गटार वाहत असतंय, एखाद्या भिकाऱ्याच्या अंगात किडे पडलेले असतात, तरी तो भिकारी शांत झोपलेला असतो. आणि अमेरिकेतल्या सिलिकॉन व्हॅलीमध्ये अतिशय सुंदर असं उबदार वातावरण असतंय, चांगली रग असते, बेड असतो, सगळं दुनियादारी सगळं असतं, पण तरी झोपेच्या गोळ्या खाऊन सुद्धा झोप येत नाही. म्हणजे ह्या दोन्हीतला फरक काय आहे? तर ह्याच्यामधलं अध्यात्म हरवलंय. त्याच्याकडं धन आलं त्यातलं अध्यात्म हरवलं नाही पाहिजे, आणि अध्यात्मात गेलेल्या माणसानं धन विसरलं नाही पाहिजे. तर चार पुरुषार्थ आपण शिकलेलो. कुठले कुठले पुरुषार्थ? पहिला धर्म, दुसरा अर्थ, तिसरा काम आणि चौथा मोक्ष. बघा थोडंसं त्याच्या पलीकडे जाऊन थोडंसं विवेचन करूया. जसं आपल्याकडं म्हणजे आता आपण या अध्यात्म मार्गात आहे, तर चार ह्या गोष्टीला महत्व भरपूर आहे. चार म्हणजे पहिलं सांगा, चार आपली युग झालीत. कुठली कुठली चार युग आहेत? सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग. चार वेद आहेत. कुठले वेद? अथर्ववेद, यजुर्वेद, सामवेद आणि ऋग्वेद. चार महासागर आहेत. हिंदी महासागर, प्रशांत महासागर, अटलांटिक महासागर, आर्कटिक महासागर. ह्या चार संख्येला बघा स्वस्तिकमध्ये चार आहेत, अधिक चिन्हासारखं. चार ह्या गोष्टीचं महत्व फार आहे. चार चांगल्या लोकात बसलं पाहिजे म्हणतात, शेवटी घालवायला पण चार लागतात. तसंच आपल्या ह्याच्यामध्ये चार आश्रम सांगितलेत. चार आश्रम कुठले? ब्रह्मचारी आश्रम, गृहस्थाश्रम, वानप्रस्थ आश्रम आणि संन्यास आश्रम. याच्यानंतर जीवनात आल्यानंतर एकदा चार धामची यात्रा करावी असं म्हणतात. ते चार धाम कुठले आहेत? बद्रीनाथ, केदारनाथ, गंगोत्री आणि यमुनोत्री. आपण हे सगळं जे ज्ञान घेतो किंवा आपण कुठं प्रवास करतो त्याच्यामध्ये चार दिशा सांगितल्यात, पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर. म्हणजे ह्या चाराला महत्व बरंच आहे. आणि या चारांचा ज्यावेळेस आपल्याला मेळ घालता येतो, मग चार दिशा आहेत, एका दिशेनं अखंडपणे चालत गेला तर कुठं पोहोचल? म्हणजे काय साध्य होणार नाही ना. तिथनं आटपाडीला गेला म्हणजे पश्चिम दिशेला गेला, परत दिघंचीला गेला म्हणजे उत्तर दिशेला गेला, परत माघारी इकडे महूदकडं आला म्हणजे पूर्वेला आला. म्हणजे शेवटी काय आहे की ह्या चार दिशांचा मेळ पण झाला पाहिजे. म्हणजे कुठल्याही गोष्टीचं जर बॅलन्स नाही झाला तर अडचण होईल. मग चार जे पुरुषार्थ आहेत ह्याच्यामधलं धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष ह्यातलं जर अर्थ हरवलं तर जगण्याला अर्थ राहील का? बघा, आपल्याकडे जर धनाला जर वर्ज्य मानलं असतं, आध्यात्मिक मार्गातला अडथळा मानला असता, तर धनाची देवी आहे आपल्याकडं लक्ष्मी. आपण वर्षभरातला सगळ्यात मोठा सण दिवाळी आणि त्याच्यातला सगळ्यात मोठा उत्सव कुठला आहे? लक्ष्मीपूजनाचा. प्रत्येकाला वाटतं आपल्या घरात लक्ष्मी आली पाहिजे. गरिबीचं कौतुक आपल्या तोंड सुटत नाही आणि श्रीमंती यावी अपेक्षा तुटत नाही. धनाचा देव आहे कुबेर. म्हणजे आयुष्यामध्ये धन टाळून चालणार नाही, हेच यातनं आपल्याला प्रवचन रूपी सेवेतनं घ्यायचं होतं. झालेली सेवा मी माझे गुरु स्वामी निखिलेश्वरानंद यांच्या चरणाशी अर्पण करतो. आणि माझ्याकडून चुकून एखादा वेडावाकडा शब्द किंवा चुकीचं काही गेलं असलं तर हा माझ्या बुद्धीचा दोष समजून आपण समजून घ्या. आणि त्याच्यानंतर पसायदान होईल. आता विश्वात्मके देवे येणे वागज्ञे तोषावे, तोषोनी मज द्यावे पसायदान हे. जे कळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मरीती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे, दुरितांचे तिमिर जाओ, विश्वस्वधर्म सुरे पाओ, जो जे वांचिल तो ते लाहो प्राणी जात. वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची अंद्याळी, अनवर्त उमंडळी भेटतो भूता. चला कल्पतरुचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषांचे, चंद्रमे जे अनाच्छन, मार्तंड जे तापहीन, जे सर्वाई सदा सज्जन सोयरे होतो. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होनी तिन्ही लोकी, भजिजो आदि पुरुषी अखंडित, आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकिये, दृष्टादृष्ट विजयी वावे. येत मने श्री विश्वेश्वराहो, आहो इलदान पसाहो, येणे वर ज्ञान देव सुखिया झाला, येणे वर ज्ञान देव सुखिया झाला, येणे वर ज्ञान देव सुखिया झाला.